नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. पालक पहाडी बेसन कशा पद्धतीने बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे पहाडी पालक बेसनची रेसिपी कशा पद्धतीने बनवायची हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात. बनवूयात पहाडी पद्धतीचं पालक पहाडी बेसन.
खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण अशा पद्धतीने ठेचून घ्यायची. एकदम बारीक नाही ठेचून घ्यायची आणि एकदम जास्त भरड पण नाही, अशा मीडियम पद्धतीची ही ठेचून घ्यायची आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता गॅस सुरू करायचा. गॅसवरती कढई तापत ठेवायची. आता इथे मी स्टीलची कढई ठेवलेली आहे, त्याच्यामुळे तेल ही कढई तापल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मी ही मंद केलेली आहे. जर तुम्ही ट्रायप्लायची जर कढई ठेवली तर गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करा. तर पहा, चांगली कढई तापलेली आहे, गॅसची फ्लेम मंद केली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल पण चांगलं तापलं, फोडणीला जिरं घातलं आणि ही हिरवी मिरची आणि लसणाची चटणी म्हणजेच ठेचा घातलेला आहे आणि कांदा घालून चांगले दोन ते तीन मिनटं परतून घेतलं. आता ह्या खलबत्त्यामध्ये गरम उकळतं पाणी घातलेलं आहे आणि छान असा हा खलबत्ता आहे ना धुवून घ्यायचा आहे. हे पाणी टाकून नाही द्यायचा, हे पाणी आपल्याला ह्या रेसिपीसाठी उपयुक्त आहे. तर पहा, चांगला असा कांदा तेलामध्ये परतून घेतला कॅरमलाइज होस तोपर्यंत, म्हणजे जास्त लाल नाही करायचा आणि जास्त एकदम कच्चा पण नाही ठेवायचा, मीडियम पद्धतीने हा कांदा परतून घ्यायचा. ह्याच्यामध्ये अर्धी जुडी ही पालकची घालायची आहे, निवडून धुवून चिरून घ्यायची आहे चांगली. अशा पद्धतीने ही अर्धी जुडी पालकची निवडून धुवून चिरून फोडणीला घातली, दोन ते तीन मिनटं परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जे गरम पाणी खलबत्त्यामध्ये घातलेलं होतं ना, ते गरम पाणी खलबत्त्यामधलं ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पहा, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि रोज जेवणामध्ये काय बनवावं असं जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा, आपण हे खलबत्त्यामधलं गरम पाणी ह्याच्यामध्ये ह्या पालकामध्ये घातलेलं आहे. अजून ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. टोटल गरम पाणी आपण दोन ग्लास ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर ही पालक चांगली अशी एक एकजीव करून घ्यायची आहे.
यामध्ये आता आपल्याला बेसनाचं बॅटर घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने बेसनाचं बॅटर करून घ्यायचं आणि हे बॅटर ह्या पालकामध्ये घालायचं आणि चांगलं असं एकजीव करून घोटून घ्यायचं आहे. पहा चमच्याने चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, गिठोळे अजिबात झाल्या नाही पाहिजेत. पहा पहा आता हे बॅटर आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे पालक आणि बेसनाचं. आता ह्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे आणि पुन्हा हे चांगले पालक आणि बेसनाचं बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं वरतून आता ह्याच्यामध्ये सातपुरम मसाला घालायचा. हा सातपुरम मसाला घातल्याच्या नंतर पुन्हा हे बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पालक बेसनाचं बॅटर चांगलं अशा पद्धतीने एकजीव झालं की यामध्ये वरतून अजून थोडंसं शेंगदाण्याचं एक पळीभर तेल घालायचं. नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि त्या झाकणावरती पाणी घालून हे पालक पिठलं होऊन द्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने पहाडी भागामध्ये पालक पिठलं बनवण्याची पद्धत आहे आणि तीच पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर पहा आपलं हे पिठलं छान असं शिजलेलं आहे. पहा मस्त असं हे पालक पिठलं शिजलेलं आहे. आता हे पहाडी पद्धतीचं बनवलेलं आपलं हे पालक बेसन म्हणजेच पहाडी पिठलं आहे ना, हे काय करतात, जर भातासोबत जर खायचं असेल ना त्या लोकांना तर हे पिठलं थोडंसं पातळ बनवतात पहा, आणि जर भाकरीसोबत खायचं असेल तर एकदम घट्ट बनवतात. पहाडी भागामध्ये ज्या पद्धतीने हे पालक बेसन पालक पिठलं बनवलं जातं अगदी त्याच पद्धतीने आपण हे पालक पिठलं म्हणजेच पालक बेसन बनवलेलं आहे. तर yt फॅमिली, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे पहाडी पालक बेसनची रेसिपी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे पालक पिठलं पहाडी पद्धतीचं बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की आज आपण हे पहाडी पद्धतीचं पालक बेसन म्हणजेच पालक पिठलं बनवलेलं आहे पहाडी, हे तुम्हाला कसं वाटलं ते
वाटलं ते yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल, तसेच जेवणामध्ये रोज काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.